मोह कवितेचं नाव आहे मोह. रखरखत्या वाटेवर या बरसू दे प्रेमळ गारा आणि सरणावर जाण्याआधी हा मोह सुटू दे सारा, हा मोह सुटू दे सारा. तक्रार नसावी शिल्लक मी तुझ्याकडे येताना. देवाला उद्देशून लिहिलेली माझी ही कविता की तक्रार नसावी शिल्लक मी तुझ्याकडे येताना आणि कर्माचा हिशोब व्हावा तू कवेत मज घेताना, तू कवेत मज घेताना. चुकून घडल्या पापांना तू घ्यावे तुझ्या पदरी. की बाबा देवा, ही जी काही पापं झाली असतील ती चुकूनच झालेली आहेत, जाणून बुजून काही केलेली नाहीत. की चुकून घडल्या पापांना तू घ्यावे तुझ्या पदरी, मी केलेल्या पुण्याचा एकदा विचार व्हावा, एकदा विचार व्हावा. परतीच्या प्रवासावेळी मज द्यावी उसंत घटकेची, परतीच्या प्रवासावेळी मज द्यावी उसंत घटकेची आणि काही भरलेल्या डोळ्यांचा मज निरोप घेऊ द्यावा, मज निरोप घेऊ द्यावा. दुःखी आणि पश्चातापी लवलेश नसावे माथी, दुःखी आणि पश्चातापी लवलेश नसावे माथी, चेहऱ्यावर स्मित असावे हा इह लोक सोडताना, हा इह लोक सोडताना. ती आर्त हाक कोणाची मज ऐकायाची आहे, ती आर्त हाक कोणाची मज ऐकायाची आहे, मजसाठी रडणाऱ्यांना एक राम राम करू द्यावा, एक राम राम करू द्यावा. शेवटचं कडवं, ही तुझीच किमया सारी जीवन व्यथिले स्वाभिमाने. त्याला काय वाटलं असेल त्यावेळी की ही तुझीच किमया सारी जीवन व्यथिले स्वाभिमाने, पण शेवटच्या श्वासाआधी हा मोह सुटू दे सारा, हा मोह सुटू दे सारा, हा मोह सुटू दे सारा.